पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेश या चार राज्यांच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सिक्कीम राज्याच्या पन्नासाव्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये ते आज सहभागी होतील. त्याचप्रमाणे सिक्कीममधल्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करतील. या प्रकल्पांमध्ये नामची जिल्ह्यात साडेसातशे कोटी रुपयांहून अधिक खर्चासह पाचशे खाटांच्या नव्या रुग्णालयाची उभारणी, ग्यालशिंग जिल्ह्यातल्या पेलिंगमध्ये सांगचोईलिंग इथल्या प्रवासी रोपवेचं बांधकाम, गंगटोक जिल्ह्यातल्या सांगखोल इथल्या अटल अमृत उद्यानात भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याची उभारणी यासह इतर अनेक कामांचा समावेश आहे. सिक्कीम राज्य स्थापनेच्या पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते यावेळी स्मृती नाणे, स्मरणिका नाणे आणि टपाल तिकीट यांचं देखील प्रकाशन करण्यात येईल. त्यानंतर दुपारी पश्चिम बंगालमधल्या अलीपूरद्वार आणि कूचबिहार जिल्ह्यांमध्ये सिटी नगर गॅस वितरण प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ त्यांच्या हस्ते होईल. सुमारे एक हजार दहा कोटी रुपयांहून अधिक खर्चानं उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पाद्वारे राज्यातल्या अडीच लाखांपेक्षा अधिक घरांना, शंभरपेक्षा जास्त व्यावसायिक आस्थापनांना पाईपद्वारे नैसर्गिक वायूचा पुरवठा करण्याचं उद्दिष्ट आहे. उद्या पंतप्रधान बिहारच्या करकट इथल्या अठ्ठेचाळीस हजार पाचशे वीस कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करतील. आपल्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात उत्तर प्रदेशमध्ये कानपूर इथे पंतप्रधान वीस हजार नऊशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी करतील. या सर्व ठिकाणी पंतप्रधानांच्या जाहीर सभासुद्धा होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्ष